जिंका नवी कोरी बाईक rahata शहरातील साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा व दिवाळी निमित्त फक्त 999 रुपये डाऊन पेमेंटमध्ये कोणताही मोबाईल व इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करा. आजच साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या व जिंका लाखोंची बक्षिसं. प्रत्येक मोबाईल खरेदीवर हमखास 6 भेट वस्तू, फायनान्स सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल, rahata. मोबाईल क्रमांक 9762752222.
कर दिया माला माल काशी वाले ने, लुटा
50 सालों की उम्र में मेरे बाबा ने दिया। एक बार जोरदार तीनों भंडारों में सेवा जाना चाहिए।
लुटा दिया भंडार काशी वाले ने।
आमचा प्रॉब्लेम होता का आम्हाला आता म्हणजे होणार नाही वयानुसार, तर मग आम्ही विषय सोडून दिला होता. पण आम्ही असंच सहज गेलो होतो शिरूरला, याला उज्जैनला जायचं होतं आम्हाला. मग शिरूरला गेलो, तिथं रस्त्यानी धुळ्याच्या बायका भेटल्या. त्या म्हणे का हो तुम्हाला किती मुलं आहे? म्हटलं आम्हाला मूल बाळ काहीच नाही. ते म्हणे तुम्ही असं असं करा, इथं शिरूरला पूजा वगैरे करा, नारळ घ्या आणि बाबांना मागा आणि तिथं तिरसुळला तुम्ही धागा बांधा म्हणे, आणि मग धागा बांधल्यानंतर तुम्हाला होईल म्हणे. तर आम्ही तसं केलं तर आमचं बरोबर झालं. आणि पशुपतीचे उपवास केले, 4च झाले, 5 करायचे 4 झाले, आणि चार उपवासामध्येच हे बाळ झालं आम्हाला 50 वर्षांनी. मग दादांचे खूप खूप आभार आहे आम्हाला. सुजय दादा हे कथा आणली म्हणून खूप आभार आहे आम्हाला दादांचे. आणि दादांचे खूपच आम्हाला सहकार पण आहे. मी shirdi त संस्थेमध्ये आहे, कर्मचारी मी संस्थेची, पण.
rahata शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, rahata, तालुका rahata, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915.